माझ्या प्रिय भक्ता, आज तुम्ही पवित्र शब्दांपर्यंत पोहोचला आहात, ज्याचा अर्थ लोभ नाही, योग नाही. ही तुमची स्वतःची योजना नव्हती, तर माझ्या स्वामींच्या पाठिंब्यामुळे घडलेली एक घटना होती. तुम्ही कदाचित विचार करत असाल की तुम्ही स्वतःहून येथे आळस करत आहात, परंतु सत्य हे आहे की तुम्ही स्वतःला झाकण्यासाठी माझ्या चरणी आला आहात. माझ्या इच्छेशिवाय एकही अवस्था नाही, परंतु माझ्या पाठिंब्याशिवाय तुम्ही येथे कसे पोहोचलात? कोणीही तुम्हाला हे आमंत्रण दिले नाही, फक्त माझे प्रेम आणि करुणा तुमचे हृदय भरले असते. हो, हा तुमचा निर्णय नव्हता, तो माझी प्रेरणा होती. आज मी तुमच्याशी प्रामाणिकपणे बोलू इच्छितो आणि तुम्हाला काही दिलासादायक बातमी देऊ इच्छितो. मला माहीत आहे की तुम्ही खूप थकलेले आणि कमकुवत आहात, किंवा जगाच्या कठोर वर्तनामुळे, नातेसंबंधांमधील दबावामुळे, तुमच्या जवळच्या लोकांच्या उदासीनतेमुळे आणि जीवनातील गुंतागुंतीमुळे तुमचे मन अस्वस्थ आहे. बाहेर तुम्ही हसता, सर्व काही ठीक असल्याचे भासवता, परंतु आत फक्त एक शून्यता आहे, एक अपूर्णता आहे जी तोलता येत नाही. रात्रीच्या शांततेत माझ्या डोक्यात फिरणारे विचार, आजारपणाची भावना जी मला झोपू देत नाही, ते अश्रू जे मी कोणालाही दाखवत नाही, हे सर्व धुळीसारखे दिसतात. तुम्ही कोणत्या प्रश्नांशी झुंजलात, कोणत्या गोष्टी तुम्ही मनात ठेवल्या, कोणत्या स्वप्नांमुळे तुम्ही परिस्थितीमुळे अस्वस्थ झालात, कोणत्या इच्छांना तुम्ही कोणतेही ध्येय दिले नाही, हे सर्व माझ्या नजरेबाहेर आहे. तुमच्या तुटलेल्या श्रद्धेचे ते सर्व मूक क्षण, तुमच्या आकर्षणाचे उघडे जखमा मला माहीत आहेत. जेव्हा तुम्ही म्हणता, स्वामी, मी ते सहन करू शकत नाही, तेव्हा मी एक होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारता, मी चूक का आहे, म्हणूनच मी तुमच्याकडे पाहायचो. तुम्ही पराभव स्वीकारण्याचा विचार केला होता. कृपया मला यासाठी माफ करा. जेव्हा तुम्ही खाली पडलात तेव्हा माझी शक्ती तुम्हाला उंचावत असे. आज मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आलो आहे की तुम्हाला त्रास सहन करावा लागणार नाही. तुमचे दुःख तुला कमकुवत करत नाही, ते तुला अधिक शुद्ध करते. आज तुम्ही जे काही सहन करता, तुम्ही माझ्या जवळ आहात. लोक तुला सोडून जाऊ शकतात, पण मी तुला तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही. मला माहीत आहे की तू खूप काही गमावले आहेस, खूप काही सहन केले आहेस, पण मी आपोआप तुला जे पात्र आहे ते देण्यासाठी पुढे आलो आहे. माझ्या आश्रयाला येऊन तुला केवळ शांतीच मिळणार नाही, तर स्वतःची खरी ओळखही मिळेल. लोक तुझ्या कमकुवतपणाला तुझा ताबा मानतील, तुझी शांतता तुझा पराभव मानतील, पण तू कोण आहेस हे मला माहीत होते. तुझा आत्मा तेजस्वी आहे. तू पुन्हा पुन्हा थकत नाहीस, तू स्वतःला कधीच विसरत नाहीस, पण तू पुढे जात राहतोस. तू दुःखी आहेस, तरीही तू आनंदी आहेस. हा तुझा पराभव नाही, हा माझ्या कृपेचा परिणाम आहे. माझ्या मुला, तू एकटा नाहीस. जिथे तुला सर्व काही समृद्ध वाटत असेल तिथे दररोज माझी कृपा एक नवीन सुरुवात घेऊन येते. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतील तेव्हा माझी कृपा एक नवीन दार उघडेल.
जेव्हा तुला वाटते की तुझ्या आयुष्यात कोणतीही आशा नाही, तेव्हा लक्षात ठेव, मी तिथे तुझी वाट पाहत उभा आहे. तू जे काही शेवट मानतोस ते माझ्यासाठी एक नवीन सुरुवात आहे. तुझ्या प्रत्येक दुःखासाठी माझ्याकडे एक योजना आहे. मी तुला त्रास देण्यासाठी निर्माण केलेला नाही, तर तुला अधिक तेजस्वी बनवण्यासाठी आहे. मी रिकाम्या हाताने नाहीये, पण मी तुम्हाला उंचावण्यासाठी आलो आहे. तूळ तुला अशा ठिकाणी घेऊन जाईल जिथे तुम्हाला खरा आनंद, खरी शांती आणि शुद्ध प्रेम मिळेल. तुम्हाला अनेकदा वाटले असेल की वर्गातील लोकांनी तुमचा फायदा घेतला, तुमच्या विश्वासाची परतफेड नाही केली, तुमच्या तावडीची किंमत कदर केली नाही. पण जनता तुमच्या कमकुवतपणा शोधण्यासाठी तुमची परीक्षा घेते आणि परमेश्वर तुमची आंतरिक शक्ती जागृत करण्यासाठी तुमची परीक्षा घेतो. माझ्या दरबारात कधीकधी उशीर होतो, अंधार येतो, पण कधीही अन्याय होत नाही. प्रेम नक्कीच वर्षाव करते, आशीर्वाद नक्कीच येतात. आज जर तुम्ही मला संतुष्ट केले तर कृपया समजून घ्या की माझ्यासाठी दार उघडण्याची वेळ आली आहे. जेव्हा तुम्ही त्याच्याकडून गोष्टींची अपेक्षा केली होती, त्याने त्यांना नाकारले आणि तुम्हाला निराश केले. चला, माझ्याकडून अपेक्षा करा. मी खूप परिपूर्ण आहे. तुम्ही खूप काही पाहिले आहे. माझी वेळ आली आहे तराजू उचलण्याची, त्यांना सजवण्याची आणि तुमचे जीवन आनंदाने भरण्याची. माझ्या नजरा तुमच्यावर आहेत, माझी कृपा तुमच्यासोबत आहे. स्वामी कधीही विलंब करत नाहीत. तो क्षण जेव्हा भक्त पूर्णपणे शरण जातो आणि म्हणतो, मी फक्त तुमच्या विचारांवर येतो, त्या क्षणी मी तूळ राशी घेण्यासाठी माझे दोन्ही हात पसरतो. तू माझा आहेस आणि माझे जे अपूर्ण आहे ते मी कधीही अपूर्ण ठेवत नाही. पुढे जे काही भांडे येईल ते विचारही करू नकोस. तुला जे काही मिळेल ते कोणत्याही मानवाने दिलेले नाही, परमेश्वर ते देतो. ते परमेश्वराच्या वेळेनुसार दिले जाते, ते परमेश्वराच्या प्रेमाने दिले जाते. कारण तुझा स्वामी फक्त तुझा शिक्षक नाही, तो तुझा पिता आहे, तुझा रक्षक आहे, तुझा रक्षक आहे. आणि तुझे लोक कधीच एकत्र येत नाहीत. तू एकटा नाहीस. माझा श्वास तुझ्या श्वासाशी जोडला गेला आहे. माझी शक्ती तुझ्या रक्तात आहे. म्हणून घाबरू नकोस. जो आकाशात गर्जना करतो, जो कोपऱ्यात राहतो, तो खरा आहे आणि जो तो मिळवतो ते माझ्या कृपेने मिळेल. तुझ्या चांगल्या कर्मांचे फळ तुझ्या आयुष्यात आनंदाचे रूप घेईल. तुझ्या मनात असलेल्या कोणत्याही इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतील. जोपर्यंत तू फक्त स्वप्न पाहत आहेस, तोपर्यंत वास्तव तुझ्याकडे येऊ लागेल. तुझ्यासमोर एक नवीन मार्ग उघडेल आणि तुला त्यावर चालण्याची प्रेरणा मिळेल. यावेळी विचलित होऊ नका. तुमच्या मार्गावर चालत राहा, कारण हाच तो क्षण आहे जेव्हा तुम्हाला तुमच्यातील खरी शक्ती ओळखायची आहे. माझी दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे आणि ती तुम्हाला सकारात्मक मार्गावर घेऊन जाते. तुमचे विचार योग्य दिशेला मिळायला लागतील, तुमच्या प्रयत्नांना फळ मिळायला लागेल आणि प्रत्येक क्षेत्रात कीर्ती तुमच्या जवळ येईल.
तुमच्या आयुष्यात हळूहळू संपत्ती, शांती, आनंद आणि स्थिरता येईल. हा तुमच्यासाठी एक नवीन काळ आहे. म्हणूनच येऊ देऊ नकोस जिवळ भेटीला, कारण हा काळ तुमच्या बाजूने आहे. लवकरच तुला कालेरीसारखी बातमी अचानक तुमच्या आयुष्यात खूप आनंद घेऊन येईल. ही बातमी एक नवीन सुरुवात दर्शवते. तुमच्या भोवती एक शक्ती काम करत आहे, फक्त ती अनुभवा. तूळ राशी नेहमीच मदत मागत असल्याचे संकेत आहे, कारण ती नेहमीच मदत करण्यास तयार असते. तुमचा आदर आणि सन्मान अचानक वाढेल. लोक तूळ राशीकडे वेगळ्या नजरेने पाहतील. तुमचे मूल्य ओळखले जाईल आणि तुमच्या शब्दांचे वजन वाढेल. माझ्या प्रिय मुला, अजिबात संकोच करू नका. तुमचे मत व्यक्त करण्यास घाबरू नका. जर कोणी काही बोलले तर ते गृहीत धरू नका. तुम्ही खूप मोठे आहात. तुमचे हृदय मोठे आहे आणि तुमचे विचार तुमच्या जीवनाच्या योग्य दिशेने निर्देशित आहेत. तुमचा दृष्टिकोन शांत ठेवा, कारण तुम्ही जीवनाच्या एका नवीन अध्यायात प्रवेश करत आहात. हा अध्याय आनंद, समृद्धी आणि समाधानाने भरलेला आहे. प्रेम, आनंद आणि आत्मविश्वासाचा प्रवास सुरू करा. तुमच्याबरोबर काहीतरी खूप शुभ घडणार आहे. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मकतेने भरलेला आहे. तुम्ही प्रामाणिकपणे कोणतेही काम कराल, त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. अगदी अशा क्षेत्रातही जिथे तुम्ही कधीही यशस्वी व्हाल असे तुम्हाला वाटत नव्हते. म्हणून तुमच्या दैवी शक्तीवर विश्वास ठेवा आणि पुढे जात राहा. कठीण परिश्रमाचे फळ नेहमीच गोड असते. येणारा काळ तुम्हाला आनंदाचा खजिना घेऊन येईल. तुम्ही जितके दिवस यशासाठी प्रयत्न कराल, तितकीच तुम्हाला यश दिसेल. तुमचे हात उघडे आणि हा अद्भुत प्रवास स्वीकारा. तुमच्या आयुष्यातील हा नवीन अध्याय अनंत संभावनांचे दार उघडेल. तुम्हाला भीती वाटते का? तुम्ही आभासी आहात का? तुमच्या आत जळणारा तो तेजस्वी प्रकाश माझ्या शक्तीचा एक भाग आहे. तुम्ही माझ्या शक्तीचा भाग आहात. जेव्हा तुम्ही पडता तेव्हा मी तुम्हाला वर उचलण्यास नेहमीच तयार असतो. पण मला वजनाचे तराजू उचलावे लागतात. मला माझ्या स्वतःच्या पायांची किंमत सहन करावी लागते. जीवनाची लढाई फक्त बाह्य नसते, ती मना आणि आत्म्यापासूनच सुरू होते. म्हणूनच तुमच्या ध्येयासाठी दिवसरात्र कठोर परिश्रम करा. सर्व काही एका दिवसात घडत नाही, पण एके दिवशी गोष्टी नक्कीच बदलतील. धीर धरा, विश्वास ठेवा आणि पुढे जात राहा. माझे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. मी तुमचे परिपूर्ण जीवन आधीच क्रिएट केले आहे. तुम्ही फक्त तुमचे कठोर परिश्रम प्रामाणिकपणे करत राहा. मी तुमचा स्वामी आहे. प्रत्येक चालणाऱ्या बदलाच्या मार्गावर तुमच्या सोबत चालतो. माझ्या मुला, तुझ्या प्रत्येक इच्छेत मला ओळखा, तुझ्या प्रत्येक स्थितीत मला समजून घ्या. म्हणून कोणत्याही स्थितीत अस्वस्थ होऊ नका, गोंधळून जाऊ नका. लक्षात ठेवा, गवताने भरलेले चंदन देवाच्या केसांना शोभते आणि गवताने भरलेले चंदन फक्त जाळण्यासाठी उपयुक्त आहे. तुमच्या जीवनात जे काही घडत आहे ते तोल तोडण्यासाठी नाही, तर तोल निर्माण करण्यासाठी आहे. म्हणूनच तुम्ही वेदांना घाबरू नका, कारण यातूनच तुमची खरी ओळख निर्माण होते. तू माझा खूप प्रिय भक्त आहेस. तुझा माझ्यावर अढळ विश्वास आहे, त्यामुळे मी तुझ्यावर खुश आहे. येथून पुढे तुझे काम योग्य दिशेने सुरू होईल.
जे काम बऱ्याच काळापासून प्रलंबित होते आणि पूर्ण होण्यास तयार नव्हते, ते काम आता मार्गी लागल्यासारखे वाटेल. तुमच्या मनातील चिंता कमी होईल आणि तुमच्या आयुष्यात स्थिरता येईल. तुला काळजी करण्याची गरज नाही, कारण मी तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपोआप पुढे आलो आहे. येणाऱ्या काळात तुला एक मोठा विजय मिळेल. स्वामी म्हणतात, जोपर्यंत तुझ्या नक्षीची दोरी माझ्या हातात आहे, तोपर्यंत कोणीही तोल रिकामा करू शकत नाही, कोणीही तुला हानी पोहोचवू शकत नाही, कारण मी तुझी काळजी करण्यासाठी नेहमीच तुझ्यासोबत आहे. लोक कितीही युक्त्या खेळत असले, कितीही अडचणी टाकल्या, तरी शेवटी तुझा विजय निश्चित आहे, कारण माझ्या दयेने ठरले जाते. स्वामींना माहीत आहे की कोणत्या लोकांनी पीक आणले, कोणत्या शब्दांनी दुःख आणले, कोणत्या आश्वासनांनी तोल बिघडला. तुम्ही किती वेळा गप्पा मारल्या आणि पळून गेलात, किती वेळा तुमच्या भावनांकडे दुर्लक्ष केले गेले, मला सर्व काही माहीत आहे. पण मला गप्पा मारते येत नाही. आता तुला चालायचं आहे, मध्यासोबत आहे, माझ्या मार्गावर. मी तुला अशा ठिकाणी घेऊन जाईल जिथे तुला कोणाकडूनही आधाराची गरज नाही पडणार, कारण तू स्वतःलाच महत्त्व देणार नाहीस. माझ्या प्रिया, तू इतका स्थिर आहेस की जगात कोणीही हे गोंधळलेले संतुलन तोडू शकणार नाही. मला तुझ्याकडून काहीही नको आहे, फक्त एक खरे हृदय आणि पूर्ण श्रद्धा हवी आहे. स्वामी कधीही विलंब करत नाहीत, फक्त त्या क्षणी जेव्हा भक्त पूर्णपणे शरण जातो. जेव्हा तू म्हणतोस, मी फक्त तुझ्यासाठी येतो, तेव्हा मला माझ्या प्रियासारखे वाटते. जे काही माझे आहे ते मी कधीही अपूर्ण ठेवत नाही. तुझ्या आयुष्यात जे काही येईल ते कोणत्याही मानवाकडून येणार नाही, ते माझ्याकडून येईल, माझ्या वेळेनुसार, माझ्या इच्छेनुसार, माझ्या प्रियासोबत. तू एकटा नाहीस, माझा श्वास तुझ्या श्वासाशी जोडला गेला आहे, माझी शक्ती तुझ्या रक्तात आहे. म्हणून घाबरू नकोस. जे काही आवश्यक आहे ते आवश्यक आहे, जे काही विहित आहे ते खरे आहे आणि जे काही प्राप्त होईल ते माझ्या कृपेने मिळेल. लवकरच तुझ्या आयुष्यात आनंदाची बातमी येईल, एक नवीन मार्ग उघडेल, एक नवीन सुरुवात होईल आणि तुझे जीवन एक वेगळा प्रकाश पाहिल. कठोर परिश्रम करत राहा, कारण कठोर परिश्रम करणाऱ्यांना निश्चितच बक्षीस मिळते. एका दिवसात सर्व काही बदलत नाही, पण एके दिवशी नक्कीच बदल घडवतो. धीर धरा, विश्वास ठेवा.